आपल्या सोबत आहेत चिपळूण तालुक्यातील उमरोली पंचायत समिती गणामधून ठाकरे गटातर्फे निवडणूक लढवणारे गौरव पाटेकर, उमरोली झेडपी जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवणारे प्रमोद निवळकर आणि सुप्रियाताई वंजारे यांचे पती आहेत प्रीतम वंजारे. या तिघांशी आपण बातचीत करणार आहोत. मला सांगा गौरवजी, निवडणूक लढवण्यामागची आपली नेमकी काय भूमिका आहे?
खरं तर निवडणूक लढवण्याचा विषय म्हणजे कसं आहे, चेहरा जरी माझा नवीन असला निवडणुकीसाठी, मी पहिल्यांदाच निवडणूक लढवतोय आणि आता ही निवडणूक लढवताना आम्ही जेव्हा शिवसेनेचा उपविभाग प्रमुख मी तिथे काम करतोय, बऱ्याचशा गोष्टी आहेत की समाजसेवा मी तर करतच आहे. विकास कामाच्या बाबतीत आदरणीय भास्कर जाधव साहेबांच्या माध्यमातून बऱ्याचशा गोष्टीचा विकास आपण करत होतो आणि मी स्वतःच बऱ्याचशा गोष्टी तिथे मी जे रस्ते असतील, पाकाड्याचे असतील, पाण्याच्या योजना असतील, या आपण करतोच आहे. गेली कित्येक वर्ष, 7-8 वर्ष तर जवळजवळ माझ्या आता ह्या कारकिर्दीला सुरुवात झाली राजकीय, ती कामं करतोय. माझी स्वतःची कोकण कृषी व पर्यटन विकास संस्था आहे, त्या संस्थेच्या माध्यमातून सुद्धा आपण पर्यावरण पर्यटनाच्या दृष्टीने कामं करतो. त्यानंतर आपण रोजगाराच्या दृष्टीने एक विचार, याच्या माध्यमातून आपण लोकांना नोकरी देण्याची संधी इथे उपलब्ध करून दिलेली आहे. तर बरेचसे आमच्या ह्या रामपूर जिल्हा परिषद गटामध्ये जर बघितलं तर रामपूर जिल्हा परिषद गटामध्ये बरेचसे मंडळी म्हणजे जे बरेचसे मतदार आहेत ते जास्त हे पुणा, मुंबई ह्या ठिकाणी आहेत. रामपूरमध्ये या जिल्हा म्हणजे उमरोली जिल्हा परिषद गटामध्ये कमी आहे. तर त्यांना जास्तीत जास्त आता आणण्याचा आपण इकडे प्रयत्न करू की इथेच रोजगार घ्या. आता बांबू लागवड हा विषय आहे का चांगला, त्याला सरकारी स्कीम आहेत, सबसिडी मिळते. शेळी पालन आहे, कुक्कुटपालन आहे, पशुच्या बऱ्याचशा स्कीम आहेत. या स्कीमचा आपण ह्या माध्यमातून आपण त्यांना रोजगार देणार आहोत किंवा त्यांना ह्या संधी उपलब्ध करून देणार आहोत. महिला बचत गट आहेत, महिला बचत गटांना सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या योजना असतील, त्यांना आपण त्यांना हे करायचं, जेणेकरून जे आमचे मंडळी जे 10-15 हजाराच्या नोकरीसाठी फक्त मुंबईत आणि पुण्यात जातात, गाव सोडून गेले, त्यांना आपण गावात आणून जर हे दिलं तर त्याच्यामध्ये ते सक्षम होतील.
गाव सोडून गेलेले आहेत, सक्षम
दुसरं पंचायत समितीचं जे आता हे निवडणूक आम्ही लढतोय, आता उमेदवार फक्त काय हे पाकाड्या करणे ह्याकडे, पण पंचायत समितीच्या माध्यमातून सुद्धा बरंच काय काय विकास करता येतो. हे अजूनपर्यंत आता जे होते आमच्या आधी त्यांनी कसं काय केलं काय केलं ते आम्ही बघितलेलं आहे. पण ते मी एक स्वतः PMS student आहे, मी म्हणजे ग्रॅज्युएट स्टुडंट आहे, मला सुद्धा कशा पद्धतीने काम करायचं आहे, काय करायचं आहे, हे सगळं विजन मी ठेवलं आहे. त्यामुळे ह्या वेळेला मला स्वतःला असं वाटतं की या वेळेला लोक मला ऍक्सेप्ट करतील असं मला 100% खात्री.
आपल्यासोबत प्रमोद निवळकर पण आहेत. प्रमोदजी, उमरोली जिल्हा परिषद गटामधून आपण निवडणूक लढवत आहे ना, काय नेमकं विजन आहे आणि आपली नेमकी भूमिका काय आहे?
उमरोली गटातून मी निवडणूक लढवत असताना मला खात्री आहे की माझा विजय नक्की आहे, कारण ही निवडणूक आता मतदाराने हातात घेतलेली आहे. त्याचं कारण असं आहे की ह्या सरकारवर लोकांचा प्रचंड रोष आहे, प्रचंड रोष आहे. फक्त पैसे वाटून हे सरकार मतदारांना आमिषाला बळी पाडतं आणि त्याच्यामुळे आता लोक ह्या सर्व व्यवस्थेला कंटाळलेले आहेत. आपण जर फेसबुक किंवा कुठल्याही तत्सम हे आपण बघितलं तर त्याच्यामध्ये ज्या खाली रिव्ह्यूज येतात त्या सगळ्या विरोधातल्या आहेत. पण तरीसुद्धा ही जी आज प्रत्येक म्हणजे राज्यामध्ये जी परिस्थिती आहे तीच सर्वसाधारण आपल्या तालुक्यामध्ये आणि तीच या सर्व आमच्या जिल्हा परिषद गटांमध्ये आहे. प्रामुख्याने आम्ही निवडणुकीला सामोरं जात असताना मतदारापर्यंत आम्ही जे एक व्हिजन घेऊन जात आहोत की ह्या परिसराचा जो विकास आहे तो सन्माननीय आमदार भास्कर शेठ जाधवच करू शकतात. कारण आज त्यांनी एवढा प्रचंड विकासाचा डोंगर उभा केलाय की आज कुठलंही गाव हे विकासापासून तसं वंचित नाही आहे. परंतु आता गेले जे हे मागचं वर्ष आहे, एक 2-3 वर्ष असं झालंय की जे विरोधी पक्षाचं म्हणजे हा आता 2025ला जी निवडणूक झाली 24ला, त्याच्यामध्ये विरोधी पक्षाचं पूर्ण पूर्ण अस्तित्व नष्ट करायचं असं या सरकारचं धोरण आहे. आणि त्यामुळं ते आणि भास्करराव जाधव हे आक्रमक चेहरा असल्या कारणानं त्यांची कुठेतरी गळचेपी व्हावी, त्यांचे कुठेतरी त्यांच्या मतदारांमध्ये रोष निर्माण व्हावा यासाठी हे विकासाची कामच मंजूर करत नाही. आणि त्याच्यामध्ये आणखीन प्रामुख्याने सांगायचं तर गेले मला वाटतं 7-8 वर्ष या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आणि निवडणुकाच लावल्या नाही. त्याच्यामुळे जी छोटी मोठी जिल्हा परिषद सदस्य जे काम करू शकतो किंवा पंचायत समिती सदस्य जे काम करू शकतो हे पूर्णपणे आज ती व्यवस्था सगळी थांबलेली आहे. प्रशासनावर कोणाचाही अंकुश नाही आहे लोकप्रतिनिधीचा. आणि त्याच्यामुळे आम्ही हे विजन घेऊन जात आहोत की लोकांचा सर्वांगीण विकास व्हावा. महागाई आज तुम्ही मी सांगतो की आज हे स्मार्ट मीटर बसतात, लोकांची कुठल्याही प्रकारची परवानगी म्हणजे त्यांच्या घरी जायला सुद्धा हे लोक परवानगी, बरं खाजगी आस्थापने ते लोक जातात, कुठल्याही जो शासकीय कर्मचारी जो वायरमॅन असेल तो जात नाही, कोणी त्यांचं घर उघडतंय, मीटर लावतोय, जातोय. ही अतिशय अंदाधुंद म्हणजे हा सत्तेचा माज आहे, आमचं कोणी काही वाकडं करू शकत नाही. तर मतदार ज्ञान सुद्धा आता हे ओळखलेलं आहे की ह्यांचं हे फार फार चालू द्यायचं नाही. कारण आज एक मार्ग हे लाडक्या बहिणींसाठी हे पैसे देतात, पण आज जर त्या स्मार्ट मीटरचं वीज बिल आज आम्ही जेव्हा गावोगावी फिरतो आणि ज्यांच्याकडे बसलेत ते लोक आम्हाला सांगतात की मागच्या वेळेला आम्हाला जेवढं बिल येत होतं त्याच्या दुप्पट दुप्पट बिल आता आम्हाला यायला लागलेत महिन्या महिन्याचे. म्हणजे आर्थिक गणित सगळं लोकांचं कोसळलेलं आहे. आणि हे मुद्दे आम्ही घेऊन ह्या लोकांकडे जात आहोत. किंबहुना लोकांचा आता पूर्ण ह्या व्यवस्थेवरून विश्वास उडत चाललेला आहे. त्याच्यामुळे मतदार ही निवडणुकीची वाट बघतात की कधी एकदा हे सरकार आपल्याला उलटवून टाकता येईल आणि चांगल्या विचारांचं माननीय उद्धवजी साहेबांच्या विचारांचं सरकार या जिल्हा परिषदेवर सुद्धा येईल अशी परिस्थिती आज या पूर्ण तसेच जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आहे. लोकांना आता कळायला लागलं आहे की खरा विकासाचा आणि शाश्वत विकासाचा मार्ग कोण दाखवतो. हे फक्त पैसे वाटायचे, पार्ट्या करायच्या एवढंच हे लोकांचं व्हिजन आहे. आणि त्याच्यानंतर मतदारांना भुलवून आपल्याकडे करायचं आणि नंतर वाऱ्यावर सोडून द्यायचं. आजही गेल्या वेळेला शेठच्या विरोधात जे निवडणूक झाली ते प्रतिस्पर्धी जे उमेदवार आहेत त्यांनी किती मतं घेतली लोकांना फसवून आणि आज प्रत्येक गावामध्ये तर लोक त्यांना कोणीही बैठक साधी देत नाही, कारण गेल्या आज जवळजवळ 1.25 वर्ष निवडणूक लढून झाले, ते मतदारांपर्यंत पोचलेही नाहीत किंवा तुमच्या समस्या काय आहेत. आज त्यांचं सरकार, केंद्रात त्यांचं सरकार आहे, राज्यात त्यांचं सरकार आहे, तरी सुद्धा 5 रुपयाचं त्यांनी लोकांचं कुठलं काम आणलं नाही किंवा करू शकत नाही. त्यांना माहित आहे ह्या भागामध्ये, ह्या गुहागर विधानसभामध्ये फक्त भास्कर शेठच विकास करू शकतात आणि हे लोकांना आता कळलंय. त्याच्यामुळे ही निवडणूक आता लोकांनी हातात घेतली. आम्ही जिथं जिथं ज्या ज्या गावात जातो त्या त्या गावात अगदी उत्स्फूर्तपणे लोक आमचं स्वागत करतायत. आणि आम्ही म्हणजे माझ्या बरोबर पंचायत समितीला गौरव पाटेकर आहेत, इकडं सुप्रियाताई वंजारे आहेत, या सर्व माझ्या दोन्ही सहकार्यांना आणि मला सुद्धा उत्तम प्रतीचा प्रतिसाद लोकांमधनं आहे. त्यातच मी एक वारकरी संप्रदायाचा असल्यामुळं लोकांना खात्री आहे की आम्ही कोणा फसवा फसवीचे धंदे कधी केले नाही, करणारही नाही. त्याचा एक आम्हाला एक चांगला म्हणजे आमचं वागणंच चांगलं आहे. त्याच्यामुळे आम्ही इकडून आज तिकडं, उद्या तिकडं, ते पक्ष बदल करणं आणि सत्तेसाठी धावाधावी करणं हा आमचा बिलकुल स्वभाव नसल्या कारणानं आम्ही शेठच्या पाठी खंबीर उभे आहोत आणि त्याच्यामुळे त्यांनीही आम्हाला उमेदवारी दिलेली आहे. समाजाच्या सर्वांगीण विकासासाठीच आम्ही आमची पुढची 5 वर्ष घालायची, खर्ची करायची हे आम्ही ठरवलेलं आहे. आज तुम्ही परिस्थिती बघितला तर मी सांगतो की इथला जो तरुण आहे तो शिक्षण झालं की लगेच मुंबईचा रस्ता धरतो, परंतु आपण विचार करायला पाहिजे की आपल्या इथं कितीतरी रोजगाराच्या संधी उपलब्ध आहेत आणि तसे आज लोक करतायत. तुम्हाला एक आमच्या मतदारसंघातलं हे सांगतो की आज आपला हा जो कोकण आहे तो पूर्णतः काही गोष्टींवर पश्चिम महाराष्ट्रावर अवलंबून आहे. म्हणजे उदाहरणार्थ दूध, भाजीपाला, अंडी ही जी दैनंदिन जीवनातली गोष्टी आहेत ह्याच्यावर सुद्धा आपण पश्चिम महाराष्ट्रावर अवलंबून आहेत. पण ह्या आपल्या कोकणात होऊ शकतात, ह्याला वातावरणाचा बदल काही करू शकत नाही. ते तिकडं सुद्धा पिकतं आणि आपल्याकडे सुद्धा पिकतं. आज आमच्याकडं मिरवण्या गावामध्ये असा एक मुलगा आहे की ज्याच्याकडे आज पोल्ट्री आहे, त्यानं 500 पक्षी फक्त आणले होते, आज 1500 पक्षी त्याच्याकडे आहेत आणि तो यशस्वी व्यवसाय करतो. आज कितीतरी दुग्ध व्यवसायामध्ये माझ्या गावामध्ये 12 महिने डेअरी चालते. आज प्रत्येक शेतकऱ्याच्या हातात पैसा खेळतो, तो मेहनती आहे. पर्यटनाच्या बाबतीत तुम्ही विचार केलात तर पर्यटनाच्या बाबतीत सुद्धा आज तुम्ही अगदी खाली तांबीपासून, रामपूर तांबीपासून सुरुवात केली तर अगदी पुढे गुहागरपर्यंत लोकांना राहण्यासाठी समजा चांगली सुविधा उपलब्ध करून दिली, कारण गुहागर शहर छोटं आहे त्याच्यामुळं पर्यटकांचा ओढा जास्त आहे, परंतु मग ते एवढे पर्यटक त्या छोट्या शहरामध्ये राहू शकत नाही, तर त्याचा फायदा आमच्या एवढे पर्यटक त्या छोट्या शहरामध्ये राहू शकत नाही, तर त्याचा फायदा आमच्यापर्यंत अगदी रामपूर जिल्हा परिषद गटापर्यंत तो फायदा त्याचा लोकांना, तरुणांना होऊ शकतो की आपण चांगलं पर्यटन क्षेत्र किंवा राहण्याची सुविधा पर्यटकांना दिली. आणि आजूबाजूला आमच्या पर्यटन क्षेत्र सुद्धा आहे. अगदी थोड्याशा आपण गोंधळ्यामध्ये गेलो तर काशी विश्व हरिहरेश्वराचं मंदिर आहे, तिकडं आम्ही बोरगावला गेलो तर बोरगावला पुरातन असं महाबळेश्वराचं मंदिर आहे. खाली वाघिवरे चिवेली बंदरावर गेलो तर तिकडं खाडीचा निसर्ग सुंदर साधं पर्यटन क्षेत्र म्हणून आपण विकसित करू शकतो. चांगली मंदिरं पाहण्यासारखी आहेत आणि ह्याच्या मार्फत आपण विकासाला चालना देऊ शकतो. चांगले रस्ते, चांगल्या सुविधा, लोकांना स्वच्छ पाणी, या जर आरोग्य आणि आरोग्याच्या सुविधा आपण आज आरोग्यामध्ये खूप मोठं छान आमच्या प्रीतम वंजारेंच्या माध्यमातून आमच्या सर्वांच्या माध्यमातून आपण पहिली अँब्युलन्स या ठिकाणी उपलब्ध करून दिली आहे की रुग्णांना कुठल्याही प्रकारचं कधीही काय सेवा गरजेची वाटली तर आपण ती देतो. बाकी इतर सुद्धा ज्या काही गोष्टी आहेत, मग आम्ही आरोग्य शिबिर असतील, आपले क्रीडामध्ये क्रीडा क्षेत्रामध्ये काही योगदान असेल, ते सर्व प्रकारचे योगदान आपण या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या मार्फत आम्ही सर्व या विभागातील सर्व तरुणांना आपण देत असतो किंवा आपल्या सर्व ग्रामस्थांना त्याची सेवा आपण उपलब्ध करून, अगदी कोणाचा हॉस्पिटलचा काही प्रॉब्लेम असेल, कोणाचा एखादा माणूस गरजू पेशंट गरीब असेल तरी सुद्धा त्याचं मोफत आपण एखाद्या हॉस्पिटलला त्या ठिकाणी प्रयत्न करून आपण कामं करत असतो. आणखीन परत बाकीच्या व्यवस्थेत कोणाला काही गरज लागली, शैक्षणिक क्षेत्रात असेल किंवा इतर त्याच्या अडीअडचणीमध्ये असेल तर एकमेव पहिल्यापासून जी बाळासाहेबांनी आमच्यामध्ये संस्कृती रुजवली आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, ह्या उक्तीप्रमाणे आम्ही कायम चालत आलो. समाजकारणावर सगळ्यात राजकारण ह्या निवडणुका आल्यानंतर आपण करायचं आहे, परंतु उर्वरित 5 वर्ष हे समाजासाठी आपण दिले पाहिजेत, त्या समाजाचा आपण काही देणं लागतो ही भावना आमच्या कायम मनात असते आणि म्हणून आम्ही ते कायमस्वरूपी आम्ही ते ब्रीद पाळलेलं आहे आणि ते सगळे व्हिजन घेऊन आम्ही आज मतदारासमोर जातोय. मतदार आपल्याला स्वीकारतोय, याचे उदाहरण तुम्हाला अगदी आपण आमचा सर्वे केला तरी ते दिसून येईल की मतदार आज निवडणुकीची वाट बघतात कधी 5 तारीख येते आणि आम्ही मशाल चिन्हासमोरचं बटन दाबून त्या तिन्ही आम्हा उमेदवारांना विजयी करणार हे निश्चित त्यांनी गृहीत धरलेलं आहे. मतदारांनी ते निश्चित केलं, कितीही कशाचाही वापर हो, कारण आज त्यांच्या विरोधकांकडे प्रचंड पैसा आहे आणि ते पैशाच्या त्यांना असं भाग आम्ही पैशाच्या बरोबर काही करू शकतो, पण पैसा हा सर्वस्व अंतिम सत्य नाही आहे. आम्ही संप्रदायातनं वारकरी समाजातनं हे शिकलो की पैसा हे अंतिम सत्य नाही, तुम्ही लोकांना किती उपयोगी पडता, लोकांच्या अडीअडचणीत किती उपयोगी पडता याच्यावरती जनता ठरवत असते की कोण आपला आहे आणि कोण संधी साधू आहे. या संधी साधूंना जनता त्यांचा मार्ग नक्की दाखवणार आहे हे निश्चित आहे.
आपल्यासोबत गुढे पंचायत समिती गणातल्या सुप्रियाताई वंजारे यांचे पती पण आहेत, प्रीतम वंजारे. प्रीतमजी, मला सांगा नेमकी सुप्रियाताईंची भूमिका काय आहे?
तसं बघायला गेलात तर तिथे महिला आरक्षित वॉर्ड पडल्यामुळे माझ्या पत्नीला तिकीट देण्यात आलं. पण तुम्ही एक बघायला गेलात तर रामपूर जिल्हा परिषद गट म्हणजे आताचा उमरोली जिल्हा परिषद गट, त्या गटामध्ये परिस्थिती अशी होती की तुम्ही आवाज द्या मी सोबत असेल, हे माझं ब्रीद वाक्य आहे, म्हणजे बोधवाक्य माझं तिथे आहे. तुम्ही कधीही कुठेही कोणत्याही गावामध्ये गेलात तर 24 तास हजर असणारा माणूस म्हणजे प्रीतम वंजारे हे लोक पाठून माझ्या बोललं जातं. याच्यामध्ये प्रामुख्याने आपण काय बदल केले गेल्या 7 वर्षामध्ये? आपली कोणती तेव्हा सत्ता नसताना आपण आपल्या शिवसेनेमार्फत एक रुग्णवाहिका सेवा उपलब्ध केली. आपण गरजू आणि गरीब लोकांकडनं एकही रुपया घेत नाही. ते अँब्युलन्स सेवा सुरू केल्यामुळे आपण भरपूर लोकांपर्यंत पोहोचण्याचा म्हणजे पोहोचलो, खूप लोकांना मदत केली. त्याच्यानंतर त्या भागामध्ये कोणत्याही रोडवरती म्हणजे कुठेही ऍक्सिडेंट होतो तिथे आम्ही हजर असतो. मग रात्रीचा 2चा ऍक्सिडेंट असू दे किंवा सकाळी 3चा असू दे, आम्ही तिथे हजर असतो. त्या रुग्णाला आम्ही जवळच्या रुग्णालयामध्ये नेतो, त्याचा काय उपचार असेल ते करतो. त्याचसोबत आपण त्या ठिकाणी म्हणजे मोफत आरोग्य सेवा म्हणजे वैद्यकीय मदत कक्ष आपण आपल्या पक्षाकडनं स्थापन केला. माननीय भास्कर शेठ जाधव साहेब यांच्याच हस्ते आपण तो स्थापन केला. आणि त्या वैद्यकीय मदत कक्षामधून आपण असे कितीतरी गरजू आपले रुग्ण आहेत की ज्यांना आपण मोफत उपचार केलेत, ऑपरेशन केलेत. म्हणजे त्यांचा आपण आकडा जरी मोजायला गेलो तर तो काही कोट्यांमध्ये असू शकतो. पण कधीही जसं आम्हाला बाळासाहेबांची शिकवण आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्याप्रमाणे आम्ही एकाही रुग्णाची आमच्याकडे नोंद ठेवली नाहीये. पण तुम्ही तिकडे गेल्यानंतर चौकशी केली तर आमच्या गटामध्ये चौकशी केली तर तुम्हाला त्याचा तो पुरावा मिळतो. तर दुसरी गोष्ट म्हणजे आता तिथे रोजगाराच्या संध्या आहेत, कारण का सतत तिथे बघायला गेलात तर 12वी झाली किंवा ग्रॅज्युएशन झालं की लगेच मुलं मुंबईला जातात.
गौरव, बोला बोला.
पण माननीय भास्कर शेठ जाधव साहेब यांच्या मार्फत आपण गेल्या 5 वर्षामध्ये दोनदा एक बेरोजगारांचा मोठा मेळावा तिथे घेतला होता. त्याच्यामधून कितीतरी मुलांना आपण मुंबई, पुणा या ठिकाणी चांगल्या कंपन्यांमध्ये जॉब आपण तिथे दिला होता. त्याच संदर्भात आपण जरी समजा आताही आपल्याकडे कोणती मुलं आली तर माननीय आमदार भास्कर शेठ जाधव साहेब असतील किंवा विक्रांतदादा जाधव साहेब असतील यांच्या मार्फत आपण त्यांना कंपन्यांमध्ये नोकरी देतो किंवा ते चांगल्या प्रकारे तिथे नोकरी करू शकतात. म्हणजे एकंदरीत बघता आम्ही तो एक विजन ठेवलेलंच आहे की बेरोजगारीवरती आपण शक्यतो मात करण्याचा प्रयत्न करतोय, लोकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतो आणि लोकांना जिथे त्रास होतो जसे म्हणजे आरोग्याच्या ह्याच्यात त्याच्यातही आपण त्यांना पूर्णपणे सहकार्य करतो.
गौरवजी, मला सांगा की विकास कामांवर राजकीय द्वेषाने कामं थांबवली जातात अशी मध्यंतरी चर्चा ऐकायला मिळाली, नेमकी त्याच्यामध्ये काय कितपत वस्तुस्थिती आहे?
नक्कीच नक्कीच. तर खरं सांगायचं म्हटलं ना तर आता गेल्या 1.5-2 वर्षापूर्वी एक 25-15 हा निधी असतो, तो माननीय आमदार साहेबांना 25-15च्या निधीमधून बरीचशी कामं मतदारसंघात झालीत.
हम्म. हम्म.
कदाचित तुम्ही ते बघितलं तर तुम्हाला समजेल.
हम्म. हम्म.
तर त्या 25-15ची कामं जी लोकांनी केली त्या ठेकेदाराला अद्याप पैसे मिळाले नाहीत आणि तेच पैसे, तोच निधी तो फक्त सत्ताधारी आमदार असतील त्यांनाच फक्त दिला जातो.
हम्म. हम्म. अच्छा. हम्म. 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 हम्म.
अशी तुम्हाला 2 वर्षापूर्वी जी 25-15ची कामं झाली त्या अजिबात एकालाही पैसे मिळाले नाहीयेत.
हम्म.
हा एक विषय आहे.
हम्म.
दुसरी गोष्ट, आता माझ्या आमच्या ह्या जिल्हा परिषद गटामध्ये गुढेफाटा, पाथर्डी, मिरवणे, डुगवे हा जाणारा जो मोठा रस्ता आहे तिथे लोकांची एवढी मोठी गैरसोय होती की त्या रस्त्याने साधा माणूस असा जाऊच शकत नाही, एवढे ढोपरभर खड्डे आहेत त्या रस्त्याला.
हम्म. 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 हम्म.
तोच रस्ता आदरणीय भास्करराव जाधव साहेबांनी ज्या वेळेला उद्धव साहेबांचं सरकार होतं त्यावेळेला साहेबांनी तो रस्ता बजेट प्लेटमध्ये म्हणजे PWD कडे वर्ग करून त्याला बजेट प्लेटमध्ये निधी ची तरतूद केली होती आणि योगायोगाने ते सरकार आपलं उद्धव साहेबांचं हे झाल्यामुळे त्या आदरणीय भास्कर जाधव साहेब आमदार असल्यामुळेच फक्त त्या रस्त्याला त्यांनी आतापर्यंत निधी दिलेला नाहीये.
हम्म.
आता आदरणीय भास्कर साहेब जाधव साहेब हे करतायत की थोडेफार डिपार्टमेंटला जर का PWD वर्ग झाल्यामुळे त्याचे खड्डे भरणे, डागडुजी ही कामं चालू आहेत. जे जे मोठी तरतूद आहे ती होत नाही. त्याचबरोबर दुसरा माझ्या ज्या पंचायत समिती गणामध्ये येणारा जो रस्ता आहे तो म्हणजे खरवते निर्वाळ रावळगाव हा एक रस्ता प्रामुख्याने तोच पद्धतीला त्याला सुद्धा हीच परिस्थिती होती की तो रस्ता बजेट प्लेटमध्ये त्याला तरतूद झालेली असताना सुद्धा हे सरकार फक्त आदरणीय भास्कर जाधव साहेब आमदार विरोधात असल्यामुळे त्यांना निधी देत नाहीत.
म्हणजे सुडाचं राजकारण करते सरकार.
अशी बरीचशी उदाहरणं 100% सुडाचं राजकारण चालू आहे. तरी सुद्धा आम्ही छोटी मोठी कामं आदरणीय भास्कर जाधव साहेबांच्या माध्यमातून ही लोकांपर्यंत करतोच आहे आणि हे आपल्याला दिसतंय सगळ्यांना.
पण हे सगळं जनतेपर्यंत आहे का? ही वस्तुस्थिती गेलेली आहे का?
हा रोष जनतेसमोर आहे आणि हे समोर आता आम्हाला लोक सांगतातच आहेत हे सगळं काय चाललंय. आणि आता झालेलं तुम्ही बघितलं असेल तर आता नुकतीच निवडणुका मुंबई महानगरपालिकेच्या झाल्या, चिपळूणमध्ये झाल्या, हे लोकांनी बघितले. तर लोकांमध्ये पण खूप प्रचंड असा राग आहे की एवढा पैशाचा माज या लोकांना जो आलेला आहे आता तो माज आता उतरवणार आहेत लोक. आणि जे आता कोणी आता हे आता जे आमच्या जो अपोजिट आहे त्यांच्याकडे काही नाही, म्हणजे काहीच आतापर्यंत त्यांनी केलेलं नाहीये. ते आता फक्त काय त्यांना एक कॉन्फिडन्स काय आहे माहितीये का, आपल्याला काय करायचं नाही, फक्त आपल्याला लोकांना विकत घ्यायचंय. म्हणजे आपल्या जे जे जो मतदार आहे राजा, लोकशाहीमध्ये जो मतदार राजा आहे त्या विकत घेण्याच्या यांच्या भूमिका आहेत. बाकी लोकांसमोर त्यांच्याकडे काही विजन नाहीये.
मध्यंतरी आपण वीज मीटरचा मुद्दा मांडला होता, आक्रमक झाला होता, तो नेमका काय विषय आहे?
नाही, हे जे वीज मीटर खाजगी आज कंपनीला बसवायला दिलेले आहेत, स्मार्ट मीटर मला वाटतं, आणि त्यांचा एवढा प्रचंड स्पीड आहे की आज मला सांगा की आम्ही पूर्वी आपण बघितलं गेलं तर लोकांना 200-300 रुपये बिल यायचं महिन्याचं. पूर्वी तर त्याच्यापूर्वी तर 300 रुपये 3 महिन्याचं बिल यायचं. नंतर ते सरकारने महिन्यावर केलं, म्हणलं 300-400 रुपये बिल ठीक आहे, सर्वसामान्य माणूस भरू शकतो. पण आज तेच बिल जर 1500 आणि 2000 रुपये यायला लागलं, लोकांनी कसं त्याच्यात आपलं कसं चरित्र भागवायचा? आज मोबाईलसाठी पैसे लागतात. आज पूर्वी तो रिचार्ज अगदी तुम्ही एक महिनाभर केलाच नाही तरी सुद्धा इन्कमिंग चालू असायचं, परंतु आज तेच अंबानीकडे गेलं, आज तुम्ही जर 700-800 रुपयाचा रिचार्ज झाला, पहिल्यांदा ते फ्री केलं, पण आज तुम्ही ते बंद करू शकत नाही, तुम्हाला 700-800 रुपयाचा रिचार्ज जातो.
त्या स्मार्ट मीटरच्या विरोधात आपण आंदोलन केलं होतं, त्याविषयी सांगा.
आंदोलन केलं, या आंदोलनामध्ये आपण सर्व जनजागृती केली होती. प्रचंड असा या आमच्या जिल्हा परिषद गटातून लोक आली होती आणि त्याचा आपण मोर्चा मार्गताम्हाने इथे काढला आणि त्याच्यावर मग त्याच्यानंतर या महावितरणला खडबडून जाग आली आणि ते त्यांनी स्मार्ट मीटर बसवणं थांबवलं आणि त्याच्या आता ते आता बसवत नाहीयेत. आता फक्त त्यांचं ज्या सार्वजनिक आस्थापना आहेत, नळपाणी योजना असतील तिकडे ते बसवतात, कारण आम्हाला वरनं प्रेशर आहे सांगतात, आम्हाला वरून प्रेशर आहे.
त्याच्यामुळे पण ते आता घरांकडे घरा आता लोक जागृत झाली. आता जर कोण त्यातला घराइकडे आला तर लोक लगेच बाहेर येऊन त्याला पिटाळून लावतात. आमच्या इथं अजिबात बसवायचं नाही असं सरळ सांगतायत लोक. कारण हे लोकांची गरजच आहे की तुम्ही किती आम्हाला लुटणार आहात, तुम्ही सर्वच बाजून आज लुटतायत, हे अतिशय अयोग्य आहे. आणि दैनंदिन दिवसात वीज ही लागणारच आहे. मध्यंतरी त्यांचं प्रीपेड मीटर आलं होतं, म्हणजे तुम्ही जेवढे पैसे भराल तेवढंच लाईट मिळेल. अरे हे कसं चालणार? आज या देशामध्ये जी गरीब जनता आहे त्यांच्या ह्याच्या पुढे चरितार्थ चालणार कसा, किंवा ते लाईट शिवाय काय करणार जर आपण प्रीपेड मीटर काढले तर? कारण ह्यांचा पुढचा टप्पा प्रीपेड मीटर असणार आहे. आता ते चेकिंग करतात की ह्याच्यामध्ये लोक काय करतात, ह्याच्यामध्ये विरोध झाला तर पुढचा मग तेच मीटर प्रीपेड होतील. आणि
आला मुद्दा लक्षात. गौरवजी, मला एक सांगा की हे या सगळ्या मुद्द्यांच्या पार्श्वभूमीवर तुम्ही ही निवडणूक लढवताय आणि घरोघरी जाऊन प्रचार करताय, तर काय एकंदरीत लोकांच्या प्रतिक्रिया आणि रिस्पॉन्स काय मिळतोय तुम्हाला?
लोकांचं खरंच सांगतोय तर लोकांचा प्रतिसाद खूप चांगला आहे, लोक बघतायत. म्हणजे माझ्या जे अपोजिटचे उमेदवार आहेत ते आज गेली 15 वर्ष तेच सत्तेमध्येच, म्हणजे तेच पंचायत समिती सदस्य आहेत, तर त्यांनी काय केला विकास ते पण लोकांनी बघितलेला आहे. आता ते लोकांचे म्हणणे की बरं झालं तुम्ही आलात, नवीन चेहरा मिळाला, काहीतरी आता आमचं चांगलं होणार आहे, तुम्ही आमच्या प्रत्येक अडीअडचणीला धावून येणार आहात. एक चांगला माझे बरेचसे हितचिंतक आहेत ते आता मला तसं म्हटलं तर हे सोशल मीडिया वगैरे तेवढे मी कधी हँडल केला नाही आणि कधीच फोटो बिटोमध्ये नसतो, जास्त चर्चेमध्ये नसतो. पण आता बरेचसे माझे मित्रमंडळी हितचिंतक काय काय लेख लिहित आहेत ते खरंच म्हणजे मला स्वतःला वाटतं की आता आपण काहीतरी केलंय हे आता मला स्वतःला जाणवतंय. त्यामुळे खरंच यावेळेला जनता ही 100% आमच्या सोबत राहणार निश्चितच.
निवळकर साहेब, तिन्ही उमेदवारांच्या वतीने जनतेला काय अपील कराल? एक शेवटचा प्रश्न.
मी सर्व मतदारांना हीच विनंती करेन की मी जिल्हा परिषदला स्वतः उभा आहे आणि माझ्याबरोबर उमरोली पंचायत समिती गणासाठी आदरणीय आमचे गौरवजी पाटेकर आहेत आणि गुढे पंचायत समिती गणासाठी सुप्रियाताई वंजारे आहेत. तर ह्या आम्हा तिन्ही उमेदवारांना आपण प्रचंड बहुमतानं निवडून द्याल अशी मी आपल्याला विनंती करतो. आपणा सर्वांना माहित आहे आमचं चारित्र्य शुद्ध आहे, त्याच्यामुळं आपल्याला कोणतीही फसवणूक होणार नाही याची खात्री मी नक्कीच आपल्याला देईन की आपल्याला पश्चातापाची वेळ आम्हाला निवडून दिल्यानंतर पश्चातापाची वेळ आपल्यावर येणार नाही किंवा किंबहुना आपल्याला गर्वच वाटेल असं आमच्याकडनं काम होईल, ही आम्हाला निश्चित खात्री आहे आणि ही खात्री आम्ही तुम्हाला देतो. आम्हाला सर्वांनी मतदान करा. धन्यवाद.